नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अंगारिका चतुर्थी पौराणिक कथा. ज्या दिवशी मंगळ ग्रहाचा उग्र अग्नी शांत होतो, ज्या दिवशी विघ्नहर्ता स्वतः भक्तांच्या हाकेला धावून येतात, तो दिवस म्हणजे अंगारिका चतुर्थी. पुराणामध्ये सांगितलं आहे की मंगळवारी येणारी ही चतुर्थी फक्त उपवासाचा दिवस नाही, तर क्रोध, संघर्ष आणि दुःख नष्ट करणारी श्री गणेशाची दिव्य कृपा आहे. आज आपण ऐकणार आहोत अंगारिका चतुर्थीचं पौराणिक रहस्य, ज्या कथेमुळे या चतुर्थीला सर्वात शक्तिशाली मानलं जातं. अंगारिका चतुर्थीचे महत्त्व. अंगारिका चतुर्थी ही मंगळवारी येणारी चतुर्थी असते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. या दिवशी गणेशाची पूजा केल्यास मंगळदोष, वैवाहिक अडथळे, संततीसंबंधी समस्या दूर होतात. शास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीपैकी अंगारिका चतुर्थी सर्वात श्रेष्ठ मानली जाते. एक काळ असा होता जेव्हा आकाशातील ग्रह फक्त तारे नव्हते, ते मानवाच्या आयुष्याचे निर्णय ठरवत होते. त्या ग्रहामध्ये एक ग्रह असा होता ज्याचं नाव घेताच लोक घाबरायचे. तो ग्रह म्हणजे मंगळ. लोक म्हणायचे, मंगळ आहे म्हणून लग्न होत नाही, मंगळ आहे म्हणून आयुष्य उद्ध्वस्त झालं, मंगळ आहे म्हणून रक्त, क्रोध, संघर्ष. पण खरंच मंगळ इतका क्रूर होता का? अंगारकाची उत्पत्ती. एकदा भगवान शंकर कैलासावर ध्यानस्थ होते. त्यांचं ध्यान इतकं तीव्र होतं की त्यांच्या शरीरातून अग्निप्रमाणे तेज बाहेर पडलं. तो तेजस्वी थेंब पृथ्वीवर पडला आणि त्या थेंबातून जन्माला आला लाल वर्णाचा तेजस्वी बालक. भगवान शंकरांनी डोळे उघडले आणि म्हणाले, तू अंगारक आहेस. अग्नी तुझं स्वरूप आणि संघर्ष तुझं कार्य असेल. अंगारक मोठा झाला. त्याचं काम होतं लोकांची परीक्षा घेणं. पण मानवाने त्याला समजून घेतलं नाही. कोणी अपयशी झालं तर दोष मंगळाचा, कोणी रागावलं तर दोष मंगळाचा, कोणी रक्तपात झाला तर दोष मंगळाचा. अंगारकाच्या हृदयात वेदना साचू लागल्या. एकदा अंगारक एकांतात बसून म्हणाला, जर मी वाईट असेन तर देवांनी मला का निर्माण केलं? त्याच्या डोळ्यात अग्नी होता, पण त्या अग्निआड अश्रू लपलेले होते. तो पहिल्यांदाच रडला.
अंगारकाने सर्व देवांची आठवण केली, पण शेवटी तो थांबला एका नावावर, गणपती. कारण गणपती विघ्नांचा स्वामी, गणपती करुणेचा सागर, गणपती अहंकार नष्ट करणारा. अंगारकाने ठरवलं, मी माझी उग्रता गणपतीच्या चरणी अर्पण करीन. मंगळवारी चतुर्थीच्या दिवशी अंगारकाने उपवास धरला. ना अन्न ना पाणी, फक्त एक मंत्र, ओम ग गणपतये नमः. अग्नीमध्ये उभा राहून स्वतःचा अहंकार जाळत तो तप करीत राहिला वर्षानुवर्ष. गणेश प्रकट होतात. एक दिवस आकाशात गडगडाट झाला, पुष्पवृष्टी झाली आणि समोर प्रकट झाले. गणपती म्हणाले, अंगारक, तू दोष नाहीस, तू परीक्षा आहेस. गणपती पुढे म्हणाले, आजपासून माझी चतुर्थी आणि तुझा मंगळवार एकत्र येईल. जो भक्त श्रद्धेने या दिवशी व्रत करेल त्याचा मंगळदोष माझ्या चरणी नष्ट होईल. तो दिवस होता अंगारिका चतुर्थी. मंगळ म्हणजे क्रोध, संघर्ष. गणपती म्हणजे विवेक, करुणा. अंगारिका चतुर्थी म्हणजे क्रोधावर विवेकाचा विजय. मंगळ ग्रह आपल्याला तोडण्यासाठी नाही, तो आपल्याला घडवण्यासाठी असतो. आज आपण मंगळाला दोष देतो, पण त्या मंगळानेच आपल्याला मजबूत केलं असतं, जर आपण गणपतीवर विश्वास ठेवला असता. अंगारिका चतुर्थी आपल्याला शिकवते, संकट हे शाप नसतात, ती देवाने दिलेली परीक्षा असते. आणि जिथे श्रद्धा असते तिथे कोणताही मंगळदोष राहत नाही. गणपती बाप्पा मोरया. सर्व संकष्ट चतुर्थींपैकी अंगारिका चतुर्थी सर्वात शक्तिशाली आहे, कारण या दिवशी मंगळाची उग्र शक्ती गणपतीच्या शांत बुद्धीसमोर नतमस्तक होतो. मंगळ ग्रहाला अंगारक म्हणतात आणि मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला म्हणूनच अंगारिका चतुर्थी म्हणतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.